श्री छत्रपती डेन्टल क्लिनीकचे मोठ्या दिमाखात उद्घाटन संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील संत कृपा संकुल येथील नेताजी ग्राउंड शारदा नेत्रालय जवळ शॉप नंबर 10-11 या ठिकाणी आज दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता श्री छत्रपती डेन्टल क्लिनीकचे मोठ्या दिमाखात उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी डॉक्टर रोहित उल्हास यादव यांना या ठिकाणी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर गेल्या अनेक वर्षापासून श्री उल्हास बापू रामभाऊ यादव व सौ अनिता उल्हास यादव यांनी आपले उदरनिर्वाह भागवत या ठिकाणी चिरंजीव डॉक्टर रोहित उल्हास यादव यास वैद्यकीय क्षेत्राचे शिक्षण दिले. तर डॉक्टर रोहित यांनी देखील या क्षेत्राचं आईवडिलांचं नाव उज्ज्वल व्हावं या उदात्त हेतूने शिक्षण पूर्ण केले व आज त्यांच्या या कष्टाला फळ आले. ज्यात प्रामुख्याने डॉक्टर रोहित यादव यांनी देखील आईवडिलांच्या आशीर्वादाने, आईवडिलांच्या मार्गदर्शनात सदर शिक्षण पूर्ण करीत BDS च्या माध्यमातून शिक्षण पूर्ण केले व आज दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी श्री छत्रपती डेन्टल क्लिनिक या वैद्यकीय व्यवसायास सुरुवात केली. तर धुळे जिल्ह्यातील नागरिकांच्या सेवेत ते कार्यरत झाले असून या ठिकाणी दातांच्या विविध प्रकारच्या अडीअडचणी संदर्भात, त्याचबरोबर दातांच्या विकारासंदर्भात या ठिकाणी अत्याधुनिक सुविधांयुक्त सदर हॉस्पिटल या ठिकाणी डेंटल क्लिनिक या ठिकाणी उभारण्यात आले असून श्री छत्रपती डेंटल क्लिनिकच्या माध्यमातून नागरिक रुग्णांची सेवा या ठिकाणी डॉक्टर रोहित यादव हे करणार आहेत. तर त्याचे उद्घाटन आज मोठ्या दिमाखात करण्यात आले. यावेळेस ACPM dental कॉलेजचे डॉक्टर दोडामणी यांच्या हस्ते या ठिकाणी फीत कापून या श्री छत्रपती डेंटल क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे शिंदे गटाचे सतीश तात्या महाले, माजी महापौर भाजपा प्रदीप नाना करपे, भगवान आप्पा गवडी, शिवसेनेचे अतुलभाऊ सोनवणे, राजेंद्र पाटील, सनी वाडेकर पहलवान, बंटी पाटील, रणजित राजे भोसले, डॉक्टर रोहित यादव, उल्हास उर्फ बापू रामभाऊ यादव, डॉक्टर श्रीराम दिनेश पाटील, राजेश गायकवाड, उमेश गायकवाड, सचिन दामोदर कवाळ आबा, राजेंद्र जाधव साळुंके, अमित पवार, दत्तात्रय कल्याणकर, ॲडव्होकेट देवेंद्र तवर, सरकारी वकील, त्याचबरोबर दिनेश गायकवाड आदी मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
ACPM dental का स्टूडेंट है और अभी डॉक्टर बन गया है. तो अभी क्लिनिक स्टार्ट किया और लेटेस्ट ट्रीटमेंट क्या क्या होता है सब इधर है. लेजर, इम्प्लांट्स, रूट कैनाल अभी आज से चालू करने वाले. हमारा स्टूडेंट के लिए विश करते हैं, तो आगे जाके बड़ा ये नाम करेगा. Thank you.
Me doctor Rohit Yadav, आजपासून धुळेकरांच्या सेवेत छत्रपती डेंटल क्लिनिक सुरू करतोय. मी CPM dental कॉलेजचा स्टुडंट आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रॅक्टिस झाली आहे माझी. इथे रूट कॅनल, डेंटल इम्प्लांट, सगळे डेंटल प्रोसिजर होतात. तर भेट द्या आणि सुविधा सगळ्या.
Area.
संत कृपा संकुल, नेताजी ग्राउंडजवळ, शॉप नंबर 10, छत्रपती डेंटल क्लिनिक, धुळे.